हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आगळ्या वेगळ्या पद्धतीने. जर तुमचे मुलं अजिबातच बदाम खात नसतील तर आपण नवीन पद्धतीने त्यांना कसे करायचे ते बघूया. तर एक वाटी मी तूप घेतलेलं आहे. तूप छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी बदाम घालायचे आहे आणि तुपावर गरम करून घ्यायचे आहेत. अगदी मिडियम गॅसवर आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. अगदी जास्त आपल्याला डाग लागेपर्यंत भाजायचं नाही, तर अगदी गरमच करायचं आहे आपल्याला. तर आता तुपावर मस्त असे गरम झालेले आहेत. तर बघू शकता मिडियम गॅसवर कलर हलकासा चेंज झालेला आहे की आपल्याला आता अगदी मिडियम गॅस ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये घालायची आहे साखर. तर तुम्हाला जर याच्यामध्ये असं साखर घालायची नसेल तर तुम्ही पाक बनवून पण याच्यावर घालू शकताय. मीडियम गॅसवर आपले बदाम परतून झालेले आहेत. आता हलकासा कलर पण चेंज झालेला आहे. मी 4 चमच आपले पोह्याचे चमच असते ते 4 चमच याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखर घालून आपल्याला पाक होईपर्यंत याच्यामध्ये विरघळायचं आहे. साखर विरघळेपर्यंत याला परतायचं आहे. मस्त आहे साखरेचा पाक झाला म्हणजे की आपल्याला याच्यामध्ये काय घालायचं आहे, तर मी 4 चमच तीळ घेतलेले आहेत पांढरे, बघू शकताय. तर याला मी अजिबात भाजलेले नाहीत, कच्चे तीळ आहेत. तर याच्यामध्ये घालायचं आहे पूर्ण. आता याला पूर्ण पाक होईल आणि पूर्ण बदामला हे तीळ चिकटल्या जातील. तर बघू शकताय आपल्याला एक 5 मिनिट लागणार आहेत. तर आता पूर्ण पाक झाल्याच्या नंतर पूर्ण असं चिटकल्या जाईल. तर बघू शकताय थंड झाल्याच्या नंतर असं झालेलं आहे, पूर्ण तिळं चिटकलेले आहेत बदामला. जर तुमचे मुलं अजिबात असं आखे असं बदाम खायला नको म्हणत असतील तर आपण असं नवीन पद्धतीने त्यांना बनवून दिलं तर ते मुलं पण आवडीने खातील आणि बदाम कॅन्डी म्हणून त्यांना दिलं तर आवडीने खातील. तर आपण याला नाव देऊया बदाम कॅन्डी. तर बघू शकताय मस्त अशी पौष्टिक आपली बदाम कॅन्डी झालेली आहे आणि गोड लागते आणि त्याच्यासोबत पौष्टिक आपले तीळ पण आहेत आणि मुलं आवडीने खातील ही. तर या हिवाळ्यामध्ये नक्की तुम्ही तुमच्या मुलांना बनवून द्या. एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि तुमचे लहान मुले पण आवडीने खातील. बघू शकताय.